आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगावचे पीडित बारा तरुण, जवळपास एकशे पंचवीस कोटींचे प्रकरण, बँकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांना पोलिसांनी केली अटक, राज्याबाहेरील आणखी गुन्हेगार असण्याची शक्यता. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगावच्या त्या पीडित बारा बेरोजगार तरुणांची फसवणूक आणि जवळपास एकशे पंचवीस कोटी रुपयांचे आर्थिक व्यवहार प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येत असून यात नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे निलंबित व्यवस्थापक रवींद्र दत्तात्रय कानडे व निलंबित सहव्यवस्थापक दीपरत्न साईदास निकम अशा दोन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर दुसरीकडे त्या पीडित तरुणांपैकी काही तरुणांची मुंबई येथे ईडीच्या पथकाकडून चौकशी सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. बँकेत संशयास्पद उलाढाल प्रकरणी त्या बारा पीडित तरुणांना आयकर विभागाच्या नागपूर येथील बेनामी निषेध विभागाकडून नोटीस देखील बजावण्यात आली असून त्यात त्यांना सोळा डिसेंबरपर्यंत यासंबंधी उत्तर मागविले आहे. या प्रकरणात महाराष्ट्राबाहेरील गुजरात येथील आणखी आरोपी मिळून येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
मालेगाव छावणी पोलीस स्टेशनमध्ये दोनशे पंच्याण्णव ऑब्लिक चोवीस असा गुन्हा नंबर दाखल झालेला होता. सदर गुन्हा हा जयेश लोटन मिसाळ याच्या फिर्यादीवरून दाखल झाला. फिर्यादीनुसार फिर्यादी आणि त्याचे मित्र असे बारा अकाउंट नामको बँकेमध्ये उघडले गेलेले होते आणि मुख्य आरोपी जो आहे सिराज अहमद मेमन, तर त्याने यांना फसवून की तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नोकरी लावून देतो अशा आमिषापोटी त्यांच्याकडून बारा अकाउंटचे सगळे डिटेल्स घेतलेले होते. परंतु एक महिन्यानंतर त्या मुलांना लक्षात आलं की याच्यामध्ये करोडो रुपयाचा व्यवहार झालेला आहे आणि आपल्याला याबद्दल कुठलीही कल्पना नाही आणि त्यामध्ये बरेचसे बनावट कागदपत्रांचा देखील वापर झालेला आहे. अशा अनुषंगाने त्यांनी फसवणुकीचा गुन्हा छावणी पोलीस स्टेशनला दाखल केलेला होता. सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर सदरचा तपास मी आणि छावणी पोलीस स्टेशनची टीम आम्ही मिळून करत आहोत. तसेच आपल्या नाशिक जिल्ह्याचे आर्थिक गुन्हे शाखेचे देखील अधिकारी आणि कर्मचारी याच्यामध्ये मदत करत आहेत. तर याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे ज्याने हे बारा अकाउंट नामको बँकेमध्ये उघडले होते, सिराज अहमद मोहम्मद हारून मेमन, याला आम्ही ताब्यात घेतला. तर तेरा तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत पंचवीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडीमध्ये आम्ही घेऊन विचारपूस केली आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने पुरावे हस्तगत केले.
त्यांनी जवळजवळ चौदा कोटी रुपये नामको बँकेमधून कॅश विड्रॉ केलेले होते आणि सदर कॅश विड्रॉ करताना जे अकाउंट होल्डर्स आहेत त्यांचा प्रेझेन्स गरजेचा असताना सुद्धा त्यांना बँकेमध्ये घेऊन न जाता सदर कॅश विड्रॉ केलेली होती आणि विड्रॉ केलेली कॅश ही मालेगावमधूनच हवाल्यामार्फत मुंबईला पाठवली गेलेली आहे. तर मालेगावचा हवाला करणारा जो व्यक्ती आहे त्याला पण आपण पोलीस कस्टडीमध्ये घेतलं. पंचवीस नोव्हेंबरपर्यंत सदर इसम आपल्या कस्टडीमध्ये होता आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने जे काय आवश्यक तपास करायचा आहे, जे काही एव्हिडन्स घ्यायचे आहे, तसेच पुढील जे काही आरोपींचे नाव निष्पन्न करायचे ते आम्ही त्यांच्याकडून केले. सदर दोन आरोप्यांना पंचवीस अकरा नंतर एम सी आर म्हणजे न्यायालयीन कस्टडीमध्ये पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतर परत दोन आरोपी म्हणजे नामको मालेगावची जी नामको बँक आहे त्यातली मॅनेजर आणि असिस्टंट मॅनेजर हे पुढचे दोन आरोपी आहेत. तर सदर व्यवहार होताना या दोघांनी सदर व्यवहार कशा प्रकारे होऊ दिले, बँकेच्या प्रोसिजरल लॅप्सेस मध्ये त्यांचा कशा प्रकारे सहभाग आहे याकरता त्यांना आपण पी सी आरमध्ये घेतलेला आहे. त्यांना दोन डिसेंबरपर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी भेटलेली आहे. तर त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत. पुढील काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत जे मोस्टली महाराष्ट्राबाहेर म्हणजे गुजरातमधील आहेत, तर त्यांचा येत्या काळामध्ये आम्ही शोध घेऊ, त्यांना ताब्यात घेऊ आणि हे पैसे कुठल्या व्यवहाराकरता आलेले आहेत, डेबिट होताना कुठल्या बँकमध्ये गेले, त्याच्यानंतर ते कॅश विड्रॉ होऊन हवाल्यामार्फत म्हणा किंवा कशा प्रकारे ते ॲक्च्युअल बेनिफिशरीपर्यंत पोहोचतात त्याचा आम्ही शोध घेऊ.